ये बस झालं हॅपी.
हाँ,
ब्रह्मदेव, आपने वरदान दिया था कि ना
न्याय और भलाई जैसे नकारात्मक गुणों
थंडी लग रही है, थंडी लग रही है. हाय एव्हरीवन, नमस्कार, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात आधी तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजचा हा चांगुलपणाचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे, त्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या नकारात्मक गोष्टीला बाजूला ठेवूया आणि आनंदाने जगायला शिकूया. एक नवीन दिवस किंवा नवीन सण, स्पेशल दिवस असला की एक नवीन सुरुवात असते, तर आजपासून आपणही नवीन सुरुवात करूया आनंदाने जगण्याची, काहीतरी नवीन शिकण्याची, रोज चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करण्याची आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची. ह्या सगळ्या गोष्टी केला की प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी खास आणि नवा असणार आहे. सो चला मी आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. आज खूप काही करायचं आहे आणि आज काय झालं ना, सकाळी उठायलाच थोडासा उशीर झाला. काल रात्री जसं गरबा करून आले, 12 झालेच होते ऑलमोस्ट. त्यानंतर आणखी अर्धा पाऊण तास लागला आणि झोपल्यानंतर जवळपास 3:30-4 वाजता मला जाग आली. त्यावेळी खूप जास्त डोकं दुखत होतं आणि पूर्ण हाफ म्हणजे अर्धं डोकं दुखत होतं आणि मला वाटलं डोकं दुखतंय, गोळी घेतली आणि परत झोपले, पण डोकं काही थांबलं नाही. 15 मिनिटानंतर पोटात गुळगुळ व्हायला लागलं, मळमळ वाटायला लागली आणि त्यानंतर मग सगळं उलटी झाली, अजिबात बरं वाटलं नाही. त्यामध्ये 1 तास गेला आणि त्यानंतर कुठे 5 वाजता मी झोपले. त्यामुळे सकाळीच उठायला उशीर झाला. पण सकाळी जरी उशिरा उठले ना तरी सगळं मी लवकर करण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात आधी तर मस्त या बेडशीट टाकल्या ज्या मला दसऱ्याच्या दिवशीच टाकायच्या होत्या. काय माहिती का माझा आवाज थोडासा चेंज झाल्यासारखा वाटतोय, सो प्लीज थोडंसं समजून घ्या. तर मस्त वाटते बेडशीट. इथे ही जिराफवाली टाकली आणि तिकडे येलो कलरची आहे जी खरंच खूप मस्त दिसते आणि ॲक्च्युली फेस्टिव्ह वाईब्स देते. माझ्या सांगण्यावरून तुम्ही सगळ्यांनी, सगळ्यांनी नाही बऱ्याच जणांनी बेडशीट घेतल्या, so thank you so much. तेवढा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवला आणि I know की त्या खराब नाही आहेत, मस्त आहेत, स्वस्त आणि मस्त. मी जसं व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. आणि आणखी बऱ्याचशा गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहे, पण करेल आता एक एक हळूहळू. असो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया आणि आजही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण संध्याकाळी मस्त असा प्रोग्राम आहे, तो बघायला विसरू नका. चलो let's start our video.
आज घर अंगण सगळंच स्वच्छ करायचं होतं, मग बाल्कनी कशाला सोडायची, म्हणून सगळ्यात आधी झाडांना पाणी दिलं, मस्त झाडांची आंघोळ करून दिली आणि बाल्कनी पण मस्त अशी झाडून आणि धुवून घेतली. तशी तर पुसल्या जाते, झाडल्या जाते, रोजच्या रोज नाही, पण जसं जसं वाटतं तसं मी करत असते. पण असा सणावाराचा दिवस असला की सगळं छान सुंदर दिसावं, फ्रेश वाटावं म्हणून मस्तपैकी बाल्कनी ही धुतल्या जाते. हे ॲक्च्युली अश्विनचं काम असतं असं सणासुदीच्या दिवशीचं, पण म्हटलं जाऊ दे, आपल्याला जेवढं पटापट करता येईल तेवढं सगळं करून घ्यावं आणि छान वाटतं. घर, अंगण, बाल्कनी आता सगळंच स्वच्छ आहे. आणि या ज्या बेडशीट टाकल्या आहेत ना त्या खरंच खूप मस्त दिसत आहेत. परत हव्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. आणि मला खूप छान वाटलं की माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला आणि कमेंटसुद्धा केल्या की नीता मी पण ही बेडशीट घेतली आणि मला काही दिसतं पण ज्या घेतलेल्या आहेत ना, आता जे नेहमी बघणारे आहे किंवा ज्यांनी बघितल्या त्यांनी घेतल्या आहेत हे मला दिसतं पण, आणि स्वतःहून पण तुम्ही सांगितलं तर thank you so much.
दे ना.
नको नको नको, तसं नको करू. एक मिनिट थांबतो का? हा स्टूल तिकडे ठेव, मी हा स्टूल इकडे ठेवते. जा तिकडे ठेवतो स्टूल. टीव्हीमध्ये एवढं लक्ष आहे ना की बस बाकी सगळं हवंय करून, पण हेल्प नाही करायची आहे. चल हे पकड, पकडू नको, मी काय पकडणार नाही आता. नको नको नको, असं पडेल ना. असं सरकव सरकव ना. घे, बस झालं. हॅपी?
हा, चल मला शेव दे, मला शेव दे.
तर आज आहे ना नाश्ता काही बनवत नाही, पेरू आहे आणि हे जे काल लाडू बनवले होते ते खाऊन घेते, कारण नाश्ता बनवला ना तर खूप लेट होऊन जाईल आणि काल जे झालं त्याच्यामुळे अजून पण मला चांगलं नाही वाटत आहे. इथे असं थोडंसं काय माहिती ॲसिडिटी झाली की काय झालं आहे समजत नाही आहे, पण मी आता फ्रूट्सच खाते. आणि हे जे लाडू बनवले होते खरंच ते खूप मस्त झाले आहेत. जसे आई मेथीचे लाडू बनवते ना तशा टाईपचं ते दिसत आहेत ॲक्च्युली, लागत पण आहे थोडेसे, फक्त त्यामध्ये मेथी नाही आहे आणि आणखी बऱ्याचशा गोष्टी नाही आहे. आई तर भरपूर असं काहीतरी टाकत असते, पण छान झाले आहेत आणि मस्त सॉफ्ट पण आहे, अजिबात कडक तर बनतच नाही. तर हेच लाडू खाते आणि मला उंबरठा लेपन करायचं आहे. तोरण काल झालं नाही आहे, आता अश्विन आंघोळ करून आले की त्यांना पहिले तोरण बनवायला सांगते आणि तोरण लावते आधी, त्यानंतर मग रांगोळी काढते. कारण काय होतं, तोरण आधीच रांगोळी काढली ना की मग तो फुलं त्यावर पडतात, फुलांचा कचरा किंवा तुटून पडतात ते, आणि मग रांगोळी अशी थोडीशी हे होऊन जाते, म्हणून रांगोळी नंतर काढते. पहिले तोरण लावते, तोपर्यंत झालंच तर मग मी पूजा करून घेते.
बऱ्याच जणांना माहिती नसतं की हे उंबरठा लेपन का केलं आहे किंवा इथे हळद का लावली आहे, हे पिवळं का केलं आहे, असं बरेच जण विचारतात. आता खूप मोठं उत्तर देण्यापेक्षा ना मी एकच उत्तर देते की हे लेपन आहे आणि याने पॉझिटिव्ह एनर्जी आत येते आणि निगेटिव्ह एनर्जी असेल तर तिथूनच ती म्हणजे तिथेच थांबते. बस एवढं थोडक्यात मी उत्तर देते, खूप असं लांबलचक उत्तर नाही देत कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं. सगळ्यात आधी उंबरठा लेपन करून घेतलं आणि त्यानंतर अश्विनला वेळ होता म्हणून माझी पटकन पूजाही झाली. आणि आमच्यात ना ही जी सोनापत्ती असते ती वाहतात किंवा मग संध्याकाळी एकमेकांना देतात, हॅपी दसरा बोलतात. बऱ्याच जणांना हे माहितीसुद्धा नाही आहे, जे हिंदी सायडर आहेत ना त्यांच्याकडे असं काही नसतं सोनापत्ती वगैरे. छान देवांची आरती झाली आणि मस्त त्यानंतर रियांशनी शंख वाजवला. तर आज हॉलमधली सेटिंग थोडीशी चेंज केली आहे. आज काय झालं ना, रियांश सकाळीच बोलला की मम्मा हा जो टेबल आहे ना तो तुम्ही घ्यायलाच नको, तर मला काही व्यवस्थित स्पेस मिळत नाही खेळायला बसायला. ॲक्च्युली सोफ्यावरच बसून खेळणं त्याचं सगळं चालू असतं आणि आहे भरपूर अशी स्पेस, पण म्हटलं चला एक दिवस त्याच्या मनाप्रमाणे म्हणून तो जो कॉफी टेबल आहे, सेंटर टेबल आहे तो एका साईडला ठेवला आणि त्या ज्या पफीज होत्या त्या पण अशा दोन कोपऱ्यांमध्ये ठेवून दिला. म्हटलं त्याला आज उद्या जे काय तुला खेळायचं आहे बघूया आपण तू किती खेळतो आणि त्या स्पेसमध्ये तू काय काय करू शकतो. त्याला काहीच करायचं नव्हतं, फक्त त्याला मोकळं तिथे बसायचं होतं. मग त्याच्या मनाप्रमाणे तेवढी एक सेटिंग केली. आणि आत्ता जिथे जो सेंटर टेबल ठेवला आहे ना तिथे ॲक्च्युली मला एक टेबल घ्यायचा आहे. बघू आता कधी घेणं होते, आहेत बरेचसे डोक्यात प्लान आणि पण घ्यायचा तर आहे. तिथे असा ड्रॉवरवाला टेबल असला पाहिजे, म्हणजे जिमची बॅग किंवा आणखी काही एक्स्ट्राच्या वस्तू असतील तर त्या पण त्यात ठेवता आल्या पाहिजे, असा स्टोरेज जास्त असला पाहिजे. आता तोरण काही आधी झालंच नव्हतं, अश्विन थोडेसे बाहेर जाऊन आले, त्यांचं काम होतं, नंतर बाकीच्या त्या गोष्टी आवरत बसले. गाडीसाठी हार केला तोपर्यंत मी तोरण केलं आणि त्यानंतर तोरण लावण्यात आलं. तर लगेचच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक करायला जास्त उशीर लागणार नाही आहे, पण तरी तोरण करणे, पूजा करणे, लेपन, रांगोळी ह्या सगळ्यांमध्ये थोडा थोडा वेळ म्हटलं तरी खूप वेळ होऊन जातो. पूजा करायलाच मला 11 सव्वा 11 वाजले होते. आता स्वयंपाक पटकन अर्ध्या ते पाऊण तासात होणारच आहे. थोडंसं सामान ऑर्डर केलं होतं ते पण आलं आणि भाज्या वगैरे नव्हत्या, आत्ता गरज नाही आहे पण उद्या परवा लागेलच भाज्या, म्हणून जशा भाज्या आल्या तशा मी डायरेक्टच त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या, कारण आता काही वॉश वगैरे करणं होत नाही. आणि जसं मी बोलले की मला चांगलंच वाटत नव्हतं, त्यामुळे रांगोळी काढायची पण काही इच्छा झाली नाही. संध्याकाळी माझं जरा वेगळंच काम आहे, माहिती नाही वेळ मिळेल नाही मिळेल, म्हणून ज्या माळा होत्या ना त्या मी अशा रांगोळी टाईप असं करून घेतलं आणि थोडं बाहेरही अशा माळा लावल्या.
घरातले हेल्प जरी करत असतील तरी घरात जर एकटी स्त्री असेल ना तरी तिच्या मागं खूप कामं पुरतात. आता मुलगी असेल सोबतीला तर एक वेळ ठीक आहे, पण मुली मुलं लहान असतील तर त्यांना काही आपण जास्त कामं सांगू शकत नाही. अशी थोडीफार कामं सांगतो, पण पूर्ण भार ना अशा सणासुदीच्या दिवशी आपल्यावर पडतो. आपल्याला सगळं करायचं असतं, व्यवस्थित करायचं असतं. भलेही सगळं झाल्यानंतर मग आपल्याला वाटतं की बापरे खूप थकलोय, पण त्यावेळेला आपण थकत नाही. एका पाठोपाठ आपल्याला सगळंच करायचं असतं आणि सगळं आनंदाने उत्साहाने सगळं आपण करत असतो. तर गाडीची पण पूजा झाली, त्यानंतर भूक लागली होती म्हणून म्हटलं चला गरमागरम पुरी बनवायची आहे आणि दसरा आहे तर शक्यच नाही आहे की पुरी नाही बनली. श्रीखंड पुरी कितीतरी वर्षापासनं हे बनतंय आणि आजही तेच बनलं. मस्त अशी पनीरची भाजी तयार आहे. सिंपल असं जेवण, तळणाचं काहीच काढलं नाही, भजी पापड कुरडई काहीच नाही आहे, फक्त भात कढी पुरी भाजी आणि श्रीखंड. तर सगळं झालं आणि जेवायला बसले त्यावेळी मला या माळा रिसीव्ह झाल्या. नाहीतर मी आधी ज्या बाहेर लावलेल्या आहेत ना झेंडूच्या, त्याच्या जागी याच लावल्या असत्या किंवा मग देवघराला साईडने लावल्या असत्या. आणि झेंडूची फुलं तर एव्हरग्रीन आहेच, कधी पण चालतात. पण या माळा अशा आहे की आपण मेन डोअरला पण लावू शकतो आणि देवघराला खूप छान दिसेल, स्पेशली देवघरासाठी, कारण याची साईज ना थोडीशी छोटी आहे, सो खूप छान दिसेल देवघराच्या जागी. तर मी लगेचच काढून बघते आता. या बहुतेक 4 आहेत, या मी मीशोवरून मागितल्या आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण आता सणासुदीचे दिवस आहे, नाही दसऱ्यासाठी तर दिवाळीसाठी तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. क्वालिटी मस्त आहे आणि खूप छान वाटते, म्हणजे रेड आणि व्हाईट कॉम्बिनेशन. आणि याला इथे हे असं हुक पण दिलेली आहे. आत्ता तर नाही, पण मी संध्याकाळच्या वेळेला आता देवघराजवळ ही माळ लावून बघेल आणि त्यानंतर तुम्हाला दाखवेल की कशी दिसतीये. आता काही एनर्जी नाही आहे, कारण सकाळपासून माझं काही ना काही चालूच आहे आणि काल रात्री जे झालं त्याच्यामुळे काय माहिती का, पण माझं असं आहे की उलटी झाली तर त्यानंतर एखादा दिवस दुसरा जो दिवस आहे तो असाच जातो, जरा थोडासा ढिला असतो. पण तरी मी प्रयत्न केला आहे की सगळं करण्याचा. आणि अजूनही आता रात्री प्रोग्राम आहे, त्यासाठी वेळेवर डिसाईड झालेलं आहे की काहीतरी स्किट तयार करायची लहान मुलांसाठी. तर एनर्जी तर नाही आहे, पण उत्साह आहे. त्या उत्साहाच्या भरोशावर आता मी जाऊन बघते की कसं काय आहे, काय बनवायचं आहे, प्रिपरेशन किती लागणार आहे. त्यावर रियांशला करायचं तर आहेच, नाही हा प्रश्नच नाही आहे, पण बघू आता किती ते चांगल्या पद्धतीने करता येतं.
ब्रह्मदेव, आपने एक वरदान दिया था कि ना कोई आदमी, हाँ, महिषा।
क्या महिषासुर को चल जा उधर.
हाँ, पाओ. हाँ,
अगदी वेळेवर ठरलेलं हे काम म्हणजे सगळ्या मुलांनीच डिसाईड केलं की चला आपण हे करूया. एक स्किट तयार केलं आहे आणि त्या स्किटची इथे प्रॅक्टिस चालू आहे. सगळेजण आम्ही एकत्र जमलो आणि मुलांना त्यांचं जे वाक्य होतं, त्यांचं जे सेंटेन्स होतं ते रिपीट रिपीट करून बोलायला लावत होतं, कारण ते वाक्य जरा कठीण असतं ना, तर सगळ्यांनाच थोडेसे म्हणजे वेळ लागला सगळं करण्यासाठी. आणि इथे पण एक तासभर गेला. आता लाईन्स तर खूप जास्त नव्हता, पण जी तयारी करायची आहे ना त्यामध्ये भरपूर असा वेळ जाणार आहे. तर ब्रह्मदेव, विष्णू, महिषासूर, इंद्रदेव आणि रियांश शिवजी बनणार आहे. घरी आल्यानंतर लगेचच मी त्रिशूल बनवायला घेतला, कारण मला रेंटनी आणायचं नव्हतं. रेंटनी मिळालं असतं, कॉस्ट्यूम पण मिळाला असता आणि सगळे इन्स्ट्रुमेंट म्हणजे ते त्रिशूल आणि जे काय लागतं ना ते वीग वगैरे ते सगळं मिळालं असतं, पण त्याचा रेंट 600 रुपये होता आणि 10 मिनिटासाठी मला ते 600 रुपये नव्हते घालवायचे. खोटं कशाला सांगू, बाकीच्यांनी आणले आहेत, फक्त मी नकार दिला होता. आणि एक विष्णू बनणार आहे ना, त्याच्याकडे ऑलमोस्ट मुकुट ते बाजूबंद सगळं होतं, तर ती पण नव्हती आणणार. मी म्हटलं की माझ्यात तेवढं आहे की मी घरी करू शकते रियांशची तयारी. आणि हा जो कापड आहे ना तो एका माझ्या मैत्रिणीनेच दिला, तर त्या कापडामध्ये माझं काम झालं. आणि बाकी माझ्याकडे एक वीग होता. वीग म्हणजे अशी गंगावन असते ना टाईप, थोडंसं तशा टाईपचं होतं. आणि मी जुगाडू आहे, मला माहिती होतं की मी करू शकते, पण फायनली अगदी वेळेवर असं झालं ना, 7:30चा टाईम होता आणि आत्ता बघा 7:30 वाजले, 7:15 वाजता आम्ही तयारीला लागलो. वेळ कसा जातो संध्याकाळचा माहीत पडत नाही. रियांशचे केस आता इतके बारीक आहेत ना, लहान आहेत की तो जुडा कसा बांधायचा ते खरं चॅलेंज होतं, पण ते सुद्धा मी केलं.
ए यार, लड़की नहीं, पीछे रहते हैं बाल पीछे।
पीछे नहीं रहते रियांश.
बाल कम है। सामने से लगाओ उसको, इस साइड से लगाओ।
केस करता करता खरंच मला हसू येत होतं. असं वाटलं की एका पॉइंटला की नाही, हे शक्य नाही आहे एवढ्याशा केसांवर हे सगळं करणं, पण फायनली मस्त झालंय.
अरे सांप किधर जा रहा है तेरा? अभी परफेक्ट दिख रहा है तो। बस बस, ज़्यादा मत करो.
इधर से ऐसे करूँ क्या कि रहने दो?
नहीं नहीं, कोई ज़रूरत नहीं, ज़्यादा का नहीं करने की ज़रूरत है.
अभी कहाँ पे रहता है वो?
गले में ऐसा नीला रहता है थोड़ा सा.
बस करो, बंद करो.
इधर देख सोना. हाँ अरे.
हाँ सोना, और कहाँ रहता है?
जीवन में अहंकार, अन्याय और बुराई जैसे
ठंडी लग रही है,
ठंडी लग रही है.
नकारात्मक गुणों के विनाश का अनुस्मारक है। तो जोर से बोलो।
ना कोई आदमी मार सके, ना कोई भगवान।
महादेव, लेकिन आपने वरदान दिया था कि महिषासुर को का व्रत ना कि आदमी से होता ना कोई भगवान से होगा, उसका केवल सिर्फ स्त्री से होगा।
महिषासुर ना कोई
के चाहिए जिसमें हम तीनों देवों का
साप भी
समान शक्ति हो.
अशी ही स्किट चालू होते बघा, ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्रदेव, महिषासूर आणि देवी माता.
कायर महिषासुर, तूने अपनी सेना को भेज दिया गया. तुझे बुलाने के लिए कितने लोगों की मृत्यु लगी. इतना कायर तो एक साधारण पुरुष भी नहीं होता है.
ए दुर्गा, तुम्हारी हिम्मत कैसे हुई मुझे डरपोक बुलाने की? तू तो बस एक साधारण स्त्री है.
स्किट झाल्यानंतर सगळे जे तयार होऊन आले होते ना, त्यांचे मस्त फोटो सेशन झालं आणि त्यानंतर मग रावण दहन झालं.
नाच थोड़ा सा, नाचना थोड़ा सा, ऐसे ऐसे तांडव जैसे, हाँ ऐसे. <laughs> ऐसे नहीं, तांडव ऐसे नहीं होता है रियांश, ऐसे गोल गोल घूम के, गोल गोल घूम के, हाँ.
कोनप्पा पिक्चर देखी है तूने?
सगळं एवढ्या पटकन झालं ना की व्यवस्थित व्हिडिओ फोटोज काढल्यासारखं वाटलंच नाही. आणि सगळ्यांना रियांशचा गेटअप खूप आवडला आणि तो होममेड म्हणजे बाकीचे म्हणत होते की पादुका का नाही आणल्या किंवा खूप मस्त सजवलं आहे, पण कुणालाच असं वाटलं नाही की ते सगळं मी घरी केलं आहे. नंतर बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले की तू ते केसांचं कसं केलं, तो कापड कुठून आणला, मेकअप खूप खूप मस्त केला आहे. मेकअप म्हणजे फक्त डोळा आणि ते भस्म वगैरे होतं तेवढ्याच, आणि शंकरजीचा मेन तेच आहे. साप पण होता आमच्याकडे, तर खूपच मस्त दिसत होता. ॲक्च्युअल शिवजीचा आहे ना, म्हणजे सगळ्यांमध्ये तो उठून दिसत होता आणि सगळ्यांनी त्याला तर ॲप्रिशिएट केलंच, पण मला पण ॲप्रिशिएट केलं, जे खरंच खूप छान वाटतं. आता आल्यानंतर त्याला इतकी घाई होती ते सगळं काढायची, कारण बाकीचे एकदम फ्री झाले होते, कारण त्यांचे रेडीमेड कॉस्ट्यूम होते. सगळ्यांनी कॉस्ट्यूम काढले आणि खेळायला तयार झाले. फक्त हाच एक असा होता ज्याला तो जुडा काढायचा होता, ते कपडे <laughs> वेगळे घालायचे होते आणि फटाके पण जळवायचे होते, पण त्यांनी वरचं ते टी शर्ट घातलं नव्हतं म्हणून मी त्याला ते तसं जाऊ दिलं नाही, कारण मला भीती वाटली फटाक्यांची. पण घरी आल्यानंतर ते सगळं काढायच्या आधी त्याचे फोटोज काढले, थोडासा व्हिडिओ काढला. म्हटलं हे काही परत काय माहिती तू परत कधी करू देशील, म्हणून सगळं करून घेतलं. आणि आता बाकीचे 2-3 मित्र मिळून जरा खेळतायत आणि मी हा पटकन सोफ्यावरचा पसारा उचलते.
पसाऱ्याचा आज काही विचारूच नका. हॉलमधला पसारा आवरता आवरता खूप वेळ गेला आणि इथे पण हा पसारा आहे. ॲक्च्युली ना घाई एवढी झाली
की वेळेवर काही करताच आलं नाही. पहिलेच घाईघाईत केलं असतं तर असं झालं नसतं. पण सगळ्या गोष्टी आणण्या, त्या माळा आणायला जा, वेळेवर पेपर आणायला जा, दुकानात वेळ गेला कारण आज गर्दी होती. आणि मी मस्त अशी साडी आणली होती, म्हणजे साडी नेसायचा माझा प्लान होता. तसंही मी दसऱ्याला ही साडी नेसणार होती. ही ना निकिताची साडी आहे आणि मी अमरावतीला गेली होती तेव्हा आणली होती. स्पेशली दसऱ्याला नेसणार असं तेव्हापासून डिसाईड होतं. <coughs> पण रियांशची तयारी करता करता मला जराही वेळ मिळाला नाही. तरी पण मी हा जो ड्रेस आहे तो नवीनच आहे, जस्ट काढला आणि पटकन घातला. बरं झालं तयारी म्हणजे थोडंसं गंध पावडर मी केलं होतं आधीच, नाहीतर ते पण झालं नसतं, कारण सगळेजण रियांशची वाट बघत होते. सगळेजण आले होते, म्हणजे जे स्किटसाठी तयार होते, बाकीचे पण सोसायटी मेंबर, आणि रियांशची वाट बघत होते. आणि सगळ्यात सुंदर माझं गोड पिल्लू दिसत होतं, खूप मस्त तयार झाला होता. आणि तो खरंच तयार झाला ना, टच वूड, पण खूप मस्त दिसतो. आणि ॲक्च्युली मला वाटतं की येस, माझी पण मेहनत आहे, कारण वेळेवर तयार करायचं म्हटलं किंवा 2 दिवसाची प्लॅनिंग जरी असली ना तरी पण मी इतका प्रयत्न करते त्याच्यासाठी की हे पण झालं पाहिजे, ते पण झालं पाहिजे, छान दिसला पाहिजे. आणि सगळ्यांना रियांश जास्त आवडला. ॲक्च्युली जे पण होते स्किटमध्ये सगळ्यांचे, एकाचा सोडला तर सगळ्यांचे रेंटेड ड्रेस होते. आणि मला पण सजेस्ट केलेलं की तू पण रेंटेड आण, पण माझं असं होतं की नाही, मला घरी जे करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करेल. रेंटचे चार्जेस काही मग ते रेंटचं आणलं नाही आणि सगळं घरीच केलं.
पण मी होते 500.
मस्त डोळा बनवला होता. त्यानंतर ते केस बांधण्यामध्ये खूप जास्त वेळ गेला, खूप जुगाड केला, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, पण मस्त झाला, शेवट मस्त झाला. आता हे काय सगळे आवराआवर होणारच आहे. जेवणाचं असं आहे की सकाळचं आहे थोडंसं, पण खरं सांगते खायची इच्छा नाही आहे, म्हणून आता मस्तपैकी मी राईस लावला, डाळ तडका आणि एक डाळ खिचडी ऑर्डर केलेली आहे. आता लगेचच सगळं आवरून घेते, चेंज पण करते आणि आरामात जेवतो आम्ही. असा झाला आमचा दसरा. तुम्ही सुद्धा खूप छान सेलिब्रेट केलं असेल, मस्त एन्जॉय केलं असेल अशी अपेक्षा करते. आणि असेच एन्जॉय करत राहा, स्वतःसाठी जगा, स्वतःवर विश्वास ठेवा, जसं मी सुरुवातीला बोलले. परत एकदा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि चला व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया.